मित्रांनो, असे काय केल्याने स्वामी प्रसन्न होतात आणि आपल्याला स्वामींचा चमत्कारी अनुभव सुद्धा येतो? नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, जेव्हा मन अस्वस्थ असेल, मनात असंख्य प्रश्न असतील, संकट जीवनात उभी ठाकलेली असतील आणि एखादी दिव्य शक्ती आपल्या हृदयात हलकेच हलवते, तेव्हा आठवण येते त्या एकमेव नामाची, श्री Swami Samarth. पण अनेक लोक विचारतात, स्वामींच्या सेवेत असं नेमकं काय करावं ज्यामुळे ते प्रसन्न होतील आणि आपल्याला त्यांच्या कृपेचा, त्यांच्या अस्तित्वाचा अनुभव येईल आणि आपले जीवन सफल होईल? याचं उत्तर अगदी साधं पण सखोल आहे. स्वामींच्या कृपेला पात्र होण्यासाठी पहिली गोष्ट, निरंतर नामस्मरण. ओम श्री Swami Samarthaya Namah, ओम श्री Swami Samarthaya Namah हा जप हा केवळ एक मंत्र नाही, तो एक जिवंत ऊर्जा आहे जो आपल्याला प्रत्येक क्षणी स्वामींशी जोडून ठेवतो. श्वास घेता घेता, चालता चालता, झोपताना मनात सतत हे नाव घुमत राहिलं पाहिजे. हे नाव तुमचं रक्षण करेल, तुम्हाला दिशा दाखवेल आणि अखेर कृपेचा, स्वामींचा अनुभव सुद्धा तुम्हाला येईल. यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रद्धा आणि सबुरी. Swami Samarth वारंवार सांगतात, श्रद्धा ठेव आणि वाट बघ. याचा अर्थ असा असतो की शंका न ठेवता स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवा. म्हणून स्वामी बोलतात ना, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. काहीच घडत नसेल, अनुभव येत नसेल तरीही आपण सबुरी ठेवावी, वाट बघावी, कारण त्यांच्या कृपेचा काळ हा वेगळा असतो. काळ आपल्याप्रमाणे, वेळ आपल्याप्रमाणे नाही, स्वामींच्या प्रमाणे चालत असते. ते तुमचे श्रम, भावना आणि सात्विक प्रयत्न लक्षात घेतात आणि योग्य वेळेला योग्य रूपात प्रकट होऊन दर्शन सुद्धा देतात. पुढे आहे सेवा. सेवा म्हणजे फक्त मंदिरात फुल वाहणं नाही, तर त्या प्रत्येक प्राण्यातील स्वामींना ओळखून त्यांचं भलं करणं, गरिबांना अन्नदान, वृद्धांची सेवा, प्राण्यांना खाऊ घालणं, एखाद्याच्या वेदनेत त्याच्या पाठीशी उभं राहणं, हे सगळं स्वामी सेवा आहे. कारण स्वामी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येकामध्ये अस्तित्वात असतात. शुद्ध आचार आणि सात्विक जीवन ही सेवा देखील स्वामींना प्रिय आहे. दिवसाची सुरुवात अंघोळ, मंत्रजप, पूजा यानेच झाली पाहिजे. आहार आपला सात्विक असावा, मन निग्रहात असावं आणि वाणी संयमित असावी. स्वामी हे परब्रह्म आहेत. आपण जर अशुद्ध मनाने त्यांच्या जवळ गेलो तर ते कृपा करू शकत नाही. पण जर मन शुद्ध, विनम्र आणि समर्पित असेल तर ते स्वतः पुढे येतात.
श्री स्वामी चरित्र सारामृत आणि गुरुचरित्र हे ग्रंथ केवळ वाचनासाठी नाहीत, तर अनुभवण्यासाठी आहेत. रोज एक अध्याय भक्तिभावाने शुद्ध मनाने वाचला तर त्या शब्दांमधून तुम्हाला स्वामींचा स्पंदनशील अनुभव येईल. हे ग्रंथ म्हणजे कृपेचा झरा आहे, जेथे प्रत्येक अक्षर हे त्यांच्या कृपेचे प्रतीक आहे. जर शक्य असेल तर स्वामी मंदिरात, स्वामी केंद्रात, स्वामी मठात रोज जावे. एखादी सेवा घ्यायची, तिथे साफसफाई, फुलांची सजावट, दीप लावणे, पादुकांची पूजा करणे. देवळातील ही सेवा ही केवळ क्रिया नाही, तर ही तुमची आत्मा देवाशी जोडण्याची एक प्रक्रिया असते. अशी सेवा नियमित केल्यास मनात न दिसणाऱ्या सुद्धा कृपेच्या लहरी उमटू लागतात. आणि जेव्हा हे सगळं तुम्ही मनापासून करायला लागतात तेव्हा एक दिवस असा येतो की तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव येतो. कधी स्वप्नात स्वामी दर्शन देतात, तर कधी संकटातून अनपेक्षित मार्ग निघतो. कधी ध्यानात त्यांच्या पावन स्पर्शाची अनुभूती येते, तर कधी मनात केवळ अश्रू येतात. समाधानाचे कारण अनुभव प्रत्येकाचा वेगळा असतो, पण स्वामींच्या उपस्थितीत ही आपल्याला नक्की जाणवते. शेवटी फक्त एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, स्वामी सेवा म्हणजे स्वतः अनुभवाचा मार्ग आहे. तुम्ही तुमच्या मनाचं दार उघडलं तर स्वामी स्वतः चालून येतात. श्रद्धा ठेवा, नामस्मरण आणि शरणागती या चतुर्सूत्रांनी चालत राहा. मग वाटेत काही अडथळे आले तरी स्वामी समर्थ तुमचे रक्षण करतील, मार्ग दाखवतील आणि दिव्य अनुभव सुद्धा देतील. श्री Swami Samarth.